नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अब्दागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, पाचशे पंचेचाळीस रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे दोन. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस छप्पन्न सत्याऐंशी, नव्वद पंच्याहत्तर शून्य दोन ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
महाजनवाडी फाटा येथे गायरान प्रश्नी भव्य रास्ता रोको संपन्न. वन विभागाने महाजनवाडी येथील गावकऱ्यांच्या ताब्यातील गायरान जमीन जबरदस्तीने बळकवण्याचा घाट घातला असून हा चुकीचा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी महाजनवाडी ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील पर्यावरणप्रेमी नागरिकांनी अहमदपूर अहिल्यानगर राज्य मार्गावर महाजनवाडी फाट्यावर रास्ता रोको आंदोलन केले. शासनाने गांभीर्याचे प्रकरणाचे गांभीर्य ओळखून वन विभागाला समज देऊन सध्या गावकऱ्यांच्या ताब्यात असलेली गायरान जमीन कायमस्वरूपी गावकऱ्यांच्या ताब्यात ठेवावी या मागणीचे निवेदन महसूल विभागातर्फे तलाठी शिंदे साहेब व नेकनूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अप्पासाहेब रोकडे साहेब, लिंबागणेश पोलीस चौकीचे राऊत साहेब यांना देऊन नागरिकांच्या भावना शासन दरबारी कळवण्यात याव्यात अशी विनंती केली. या रास्ता रोको प्रसंगी शिवशक्ती भीमशक्ती विचार मंचाचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मोरे पाटील, महाजनवाडीचे सरपंच विश्वंभर गिरी, बंडू जाधव, वैभव घरत, आप्पासाहेब घरत, राजाभाऊ क्षीरसागर, शिवाजी घरत यांच्यासह महाजनवाडी, बोरखेड, अंजणावती, वाघेरा आदी गावातील नागरिकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती.
रयतेचे राजे छत्रपती शिवराय, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर मनोज जरांगे पाटील या सर्वांना या ठिकाणाहून मी सर्वप्रथम नतमस्तक होतो आणि उपस्थित सर्व महाजनवाडी ग्रामस्थ, पंचक्रोशीतील आलेल्या सर्व या गायरान बचाव आंदोलनासाठी आलेल्या सर्व बहादर मावळ्यांना माझा मानाचा जय शिवराय. वास्तविक पाहता विचार केल्यानंतर ग्रामसभेला जे अधिकार दिलेले आहेत शासनाने ते खूप मोठे आहेत आणि सर्व गावकऱ्यांची इच्छा या ठिकाणी गायरान वाचलं पाहिजे. आणि मी या ठिकाणी शिवशक्ती भीमशक्ती विचार मंचच्या प्रदेश प्रदेशाकडून महाजनवाडी ग्रामस्थांचे या ठिकाणी जाहीर अभिनंदन एवढ्यासाठीच करीन की या बहात्तर गावकऱ्यांनी गेल्या चाळीस वर्षापासून ही जमीन, हे गायरान या ठिकाणी वाचवण्याचं काम केलेलं आहे. ही खरोखरच कौतुकास्पद गोष्ट आहे. काल परवा या ठिकाणी आप्पासाहेब घरत, राजाभाऊ क्षीरसागर आणि विश्वांबर गिरी सरपंच यांची भेट झाली. शिवाजीराव घरत होते आणि बरेच बाकीचे युवक या ठिकाणी. मला एक खरोखरच या गावकऱ्यांचं कौतुक करावं वाटतंय की त्यांनी योग्य गोष्टीसाठी या, या ठिकाणी लढा उभा केलेला आहे. आणि आतापर्यंत खरं सांगायचं म्हणलं तर या गावातील सर्व मागासवर्गीय भूमिहीन ते घुसू शकले असते, परंतु त्यांनी ही जमीन या ठिकाणी न घेता या ठिकाणी गावकऱ्यांसाठी, गुराढोरांसाठी आणि वनीकरण या ठिकाणी असतानाही शासनाला विनंती, दोन तीन दिवसापूर्वी परवा अजितदादा पवार पालकमंत्री आले होते, त्यांच्या कानावर सुद्धा या गायरान वाचवण्याच्या संदर्भात विषय गेलेला आहे, जिल्हाधिकाऱ्याकडे विषय गेलेला आहे. पाणी पुरवठ्याच्या योजना या गायरानामधून आहेत आणि शासन एकीकड झाडं लावण्यासाठी जे प्रयत्न करत आहे ते वाचवण्याचं काम या ठिकाणी गावकऱ्यांनी केलेलं आहे. तरी वनीकरणाने या ठिकाणी वन विभागाने ही जमीन त्यांच्या ताब्यात न घेता या गावकऱ्यांच्याच ताब्यात राहिली पाहिजे, यासाठी त्यांचा हा आंदोलन या ठिकाणी रास्त मार्गाने चालू आहे. आपल्याला या ठिकाणी बरेच आपण बघतो वाहनाच्या रांगा लागलेल्या आहेत. सन्माननीय राऊत साहेब इथले सहकार्य करणारे लिंबागणेश चौकीचे आपल्याला ते सतत सहकार्य करत असतात. आपल्याला कुणाला वेठीस धरायचं नाही. मी हे जे वाहनाच्या दूर रांग आहेत प्रवासी, त्यांची सुद्धा आमच्या महाजनवाडी ग्रामस्थांनी पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या नागरिकांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. परंतु नाईलाज म्हणून जर आज रस्त्यावर नाही उतरलं तर शासन हे वनीकरण त्यांच्या ताब्यात जमीन घेईन म्हणून आम्हाला नाईलाजाने या ठिकाणी रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. आम्ही कुणालाही वेठीस न धरता या ठिकाणी जे सर्व वेळात वेळ काढून जे सर्व ग्रामस्थ, सर्व आजी माजी सरपंच, आजी माजी चेअरमन, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, सर्व जागृत महाजनवाडीकर, पंचक्रोशीतील आलेले सर्व पत्रकार, या ठिकाणी संपादक अभिमन्यूजी घरत, बोरखेडून आलेले राजे भोसले आणि सर्वच गावकरी या ठिकाणी मी सर्वांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि मी शिवशक्ती भीमशक्ती विचार मंचच्या माध्यमातून एक शब्द गावकऱ्यांना या ठिकाणी देतो की गेल्या पंचवीस तीस वर्षापासून आम्ही सर्वसामान्यासाठी चळवळी करण्याचं काम केलेलं आहे. ही तुमची जमीन वाचविण्यासाठी आणि गावकऱ्यांच्याच ताब्यात राहण्यासाठी रक्त सांडण्याची वेळ आली तरी हा बाळा पाटील या ठिकाणी तयार आहे. तुम्हाला जाहीर पाठिंबा आहे. महाजनवाडी गाव एकटंच नाही, ही जमीन वाचवण्यासाठी बालाघाटावरील पन्नास गावं त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभा आहेत, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि प्रशासनाचे जे कोणी निवेदन घ्यायला आले त्यांना मी या ठिकाणचं गांभीर्य, अवघ्या त्यांनी दोन दिवसात तयारी करून एवढा मोठा रास्ता रोको या ठिकाणी केलेला आहे. पुढचा रास्ता रोको महाजनवाडी ग्रामस्थांतर्फे आणि पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीने मांजर सुप्याला होईल. आणि ती नामुष्की जर शासनाला टाळायची असेल तर त्यांनी एक मोठ्या मनाने तसं पत्र वन विभागाने गावकऱ्याला द्यावं की ही जमीन महाजनवाडीकरांची होती, आहे आणि राहील. एवढंच या प्रसंगी मी बोलतो आणि सर्वांचं या ठिकाणी उपस्थितांचं जाहीर आभार व्यक्त करून मी या ठिकाणी आपली सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.
पुणे प्रतिनिधी परशुराम चव्हाण.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.